केशर म्हटलं की काश्मीर हे समीकरण आता पुसट होत आहे. देशाच्या अन्य भागातही केशरची शेती फुलवण्याचे प्रयोग कमी अधिक प्रमाणात सुरू आहेत. राहुरीत राहत्या घरातील एका खोलीत केशर पिकवण्याचा प्रयोग चिंचकर दाम्पत्यांनी पूर्ण केला आहे. सध्या शेती क्षेत्रात वेगवेगळे प्रयोग होताना दिसत आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेतकरी प्रयोगशील शेती करत आहेत. तसंच अनेक शेतकरी पारंपरिक पिकांना बगल देत आधुनिक पद्धतीनं शेती करत आहेत. अशाच एका शिक्षक दाम्पत्याने इंटरनेटच्या मदतीनं राहत्या घरात केशर शेतीचा यशस्वी प्रयोग केलाय.
अनियंत्रित वातावरणामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत आहे. अवेळी पाऊस, अवेळी थंडी यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. I already have a job, but आमच्या उरलेल्या वेळामध्ये आम्हाला काहीतरी युनिक करायचं होतं आणि या उद्देशाने आम्ही गुगलवरती सर्च केल्यानंतर आम्हाला Saffron फार्मिंगबद्दल समजलं. यानंतर गुगलवरती आणखी सर्च केल्यानंतर आम्ही आणि रिसर्च पेपर रीड केले. त्यानंतर आम्ही केसर फार्मिंग करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आम्ही काश्मीरमधले जे प्रॉपर शेतकरी आहेत त्यांच्याशी संवाद साधला, डिटेल चर्चा केली आणि Saffron फार्मिंग करण्याचं निश्चित केलं. त्यानंतर आम्ही जुलैमध्ये केशराचे कंद काश्मीरवरून मागवले आणि ऑगस्टमध्ये आपण त्याचं प्लांटेशन आपल्या रूममध्ये केलेलं आहे. आपण इथे बघत असाल, थर्माकॉलच्या रूम्स आपण बनवलेल्या आहेत. माझी रूम जी आहे 165 स्क्वेअर फूटची रूम आहे आणि त्याच्यामध्ये RCC ज्या वॉल आहेत त्याला आपण आतल्या बाजूने थर्माकॉल लावलेला आहे. थर्माकॉल हे बेस्ट इन्सुलेशन आहे. यामुळे जे आपण टेम्परेचर काश्मीरसारखं मेंटेन करणार आहोत ते टेम्परेचर थर्माकॉलमुळे मेंटेन राहतं. आणि त्यानंतर आपण सीड्ससाठी रॅक्स बनवलेले आहेत. 6 बाय 6च्या आमच्या रॅक्स आहेत आणि त्याच्यामध्ये लाकडी ट्रेज ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपण काश्मीरवरून मागवलेले जे सीड्स आहेत ते इथे ठेवलेले आहेत. त्यानंतर टेम्परेचर कंट्रोल करण्यासाठी AC आणि चिलर याचा वापर आपण इथे केलेला आहे आणि आर्द्रता मेंटेन करण्यासाठी ह्युमिडिटीचं मशीन आपण इथे बसवलेलं आहे. सेम टू सेम जसं काश्मीरमध्ये टेम्परेचर असतं, सेम टू सेम तसंच टेम्परेचर आपण आपल्या या रूममध्ये तयार केलेलं आहे. काश्मीरवरून आम्ही 300 किलो कंद मागवले होते आणि या 300 किलोमधून फ्लावरिंग आपलं काढून झालेलं आहे. साधारण 250 ग्रॅमपर्यंतचं केसर आपलं निघालेलं आहे. 1 ग्रॅम केसरची किंमत मार्केटमध्ये साधारण 700 ते 800 रुपये ग्रॅमप्रमाणे आहे आणि याप्रमाणे आम्हाला आमचा पहिल्यांदा प्रॉफिट झालेला आहे. आम्हाला ही रूम बनवण्यासाठी रूमचा खर्च आणि सीड्स मागवण्याचा खर्च, एकूण खर्च साधारण 5 ते 6 लाख रुपये खर्च झालेला आहे. 1 ग्रॅम केसरची किंमत बाजारात 700 ते 800 रुपये ग्रॅमप्रमाणे आहे. तर याप्रमाणे आम्हाला फायदा झालेला आहे. ही जी इन्व्हेस्टमेंट आपण केलेली आहे ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. रूम बनवण्याचा खर्च आणि सीड्सचा खर्च हा पहिल्याच वर्षी येतो, कारण आपण हे जे सीड्स मागवलेले आहेत हे फ्लावरिंग नंतर मल्टिप्लिकेशन फेजमध्ये जातात आणि एका कंदाचे 3 ते 4 कंद तयार होतात आणि त्यामुळे यावर्षी जेवढे कंद आहेत त्याच्या साधारण 3 ते 4 पट कंद आपले पुढच्या वर्षी असतात. म्हणजे रूम बनवण्याचा खर्च आणि हा कंदांचा खर्च हा पहिल्याच वर्षी असतो. नंतरच्या वर्षीपासून आपल्याला प्रॉफिट मिळायला सुरुवात होते.
आता जे.
नक्कीच यावर्षी आम्ही मल्टिप्लिकेशन त्याचं घेत आहोत. पुढच्या वर्षी मात्र ह्याच कंदांचा आम्ही फ्लावरिंग घेणार आहोत आणि आणखी 3-4 वर्षानंतर हेच कंद आम्ही सेल पण करणार आहोत.
चिंचकर यांना शेती करण्याची आवड, मात्र घरी शेती नव्हती. त्यातच पती पत्नी दोघेही शिक्षक आणि नवीन काहीतरी करून दाखवण्याची त्यांची इच्छा होती. त्यातूनच गुगलवर केशर शेतीबद्दलची माहिती मिळवली. तब्बल 2 वर्ष अभ्यास केल्यानंतर या शिक्षक पती पत्नीनं घरातच केशर शेती करण्याचा निर्णय घेतला. केशर शेतीला पूरक असलेलं हवामान, तापमान, हवेतील ओलावा असं वातावरण मर्यादित जागेत तयार केलं. त्यासाठी आवश्यक असणारे केशरचे कंद त्यांनी थेट काश्मीर येथून मागवले. तंत्रज्ञानाचा वापर करून काश्मीरसारखं वातावरण त्यांनी राहत्या घराच्या एका बंद खोलीत तयार केलं. हवेतील ओलावा आणि नियंत्रित तापमान याच्या आधारावर अगदी 2च महिन्यात त्यांच्या केशरला फुलं आली. घराच्या दुसऱ्या मजल्यावरही 11 फूट बाय 15 फुटाच्या बंद खोलीत केशर पिकवण्याची किमया साध्य करून कृषी क्षेत्रात एक नवीन प्रयोग त्यांनी केलाय.
शेती करायची असा मोठा विचार होता डोक्यामध्ये. त्यामुळे मग आम्ही सर्व शोधत होतो. परंतु तेव्हा गुगलला, यूट्यूबला जेव्हा आम्ही पाहिलं तर केसर शेती ही आपल्या रूममध्ये सुद्धा करता येते असं आम्हाला जाणवलं. आम्ही आत्ताच नवीन बंगला बांधलेला होता. आमच्याकडे एक रूम होती शिल्लक घरामध्ये. तर त्या घरामध्ये असल्यामुळे त्या रूमचा उपयोग होईल का असं आम्हाला वाटत होतं. त्यामुळे मग आम्ही सध्याला बघितलं की ही रूम आहे आपल्याला करण्याजोगी. या रूममध्ये एखादी रूममध्ये एखादा छोटासा व्यवसाय किंवा छोटंसं पीक घेता येईल असं वाटलं होतं. मग गुगलला, यूट्यूबला सर्च केलं तर असं जाणवलं की केसर शेती ही रूममध्ये करता येते. त्यामुळे मग आम्ही तिचा शोध घेतला, गुगलला, यूट्यूबला पाहिलं तर सहज फिरता फिरता काश्मीरला गेलो, तिथं पाहिलं की केसर शेती ही करता येते, परंतु नैसर्गिक वातावरण हे दिवसेंदिवस बदलत चाललेलं आहे. त्याच्यामुळं तिथं पण शेती पूर्णपणे निसर्गात होत नाही. तर तिथं काही ठिकाणी काही लोकांनी तर ती रूममध्ये केलेली, ती आम्ही तिथं जाऊन बघितली, तर ती संकल्पना खूप छान वाटली. आणि त्याच्यामध्ये एरोफोनिक, हायड्रोपोनिक असे 2-3 प्रकार होते. तर मग ही शेती करायची म्हणलं कशी करायची, एरोफोनिकद्वारे ही शेती करता येते असं जाणवलं. तर मग त्यासाठी इक्विपमेंट काय काय लागतात त्याची चौकशी केली. त्यासाठी AC, chiller आणि ह्युमिडिफायर या गोष्टी लागतात. त्या गोष्टी एक आणल्या आणि आम्ही ठरवलं की आता आम्हाला केसर शेती करायची. केसर शेती करायची. त्यानंतर मग आम्ही ते काश्मीरला गेलो होतो, तर तिकडच्या शेतकऱ्यांचा नंबर घेतले होते, त्यांच्याकडून आम्ही ते केसर आणले आणि इथं त्याचं ते बल्क असतं, त्याला बल्क म्हणतात, ते बल्क आम्ही घेतले, इथे आले. त्यानंतर ते साफ केले आणि नंतर इथं ते जे रॅक दिसत आहेत या रॅकमध्ये ते व्हर्टिकल पद्धतीने ते तयार केले आणि त्याच्यामध्ये ते लावले. जेव्हा ते लावले तेव्हा ते जून जुलैमध्ये ते बल्क लावले. त्यानंतर 3 महिने त्यांच्यामध्ये नियंत्रित वातावरणामध्ये AC आणि चिलरचा वापर करून ते त्यानंतर 2.5 महिन्यानंतर त्यांना फ्लावरिंग आलं. फ्लावरिंग आलं तर आम्ही 300 किलो बल्क आणले होते, त्यापैकी 250 ग्राम आम्हाला फ्लावर निघाले. त्या फ्लावरमधून केसर आम्हाला 250 ग्राम निघाले. त्याची किंमत सध्याला 1 ग्रॅमची किंमत 800 ते 1000 रुपये. ते आमचं निम्म्याच्या वर केसर सेल झालेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे. आणि इथून पुढं आता ते बल्क फ्लावरिंग झाल्यानंतर ते मल्टिप्लिकेशनला आम्ही लावलेले आहेत आणि मल्टिप्लिकेशन झाल्यानंतर ते डॉर्मन्सीमध्ये जातात.
केशर शेती करण्याआधी काश्मीरच्या केशर उत्पादक शेतकऱ्यांशी त्यांनी संवाद साधला. जून 2024ला 300 किलो केशरकंद त्यांनी काश्मीर येथून मागवले. केशर शेती उभी करण्यासाठी एकूण 6 लाखांचा त्यांना खर्च आला. त्यांनी 250 ग्रॅम शेतीचं उत्पन्न मिळवलं असून 800 ते 1000 रुपये ग्रॅमप्रमाणे केशरची विक्री सुरू आहे. पुढील वर्षी चौपट उत्पन्न मिळणार असल्याची अपेक्षा चिंचकर दाम्पत्यांनी व्यक्त केली आहे. अहिल्यानगरहून रवींद्र महालेसह ब्युरो रिपोर्ट, ETV Bharat.